हातात वाफाळणारा चहा घेत खिडकीतून दिसणाऱ्या पावसाचा आनंद घेण्यासारखं सुख नाही. पाऊस उच्चार केला तरी मन आनंदाने थुईथुई नाचते. पावसाचा एक थेंबही आपल्या मनात आनंदाचं दार उघडतं. पावसाची अनेक रूपं तुम्हा आम्हाला ठाऊक असणारी. रिमझिम पाऊस, आल्हाददायक सुखावणारा हळवा पाऊस, तर कधी रौद्र रूप धारण करणारा झोडपणारा पाऊस, कधी बोचरा तुझ्या माझ्यातल्या वेदना मांडणारा पाऊस, कधी मन जोडणारा तर कधी कायमची मन तोडणारा पाऊस. हा असा एकच ऋतू आहे जो डोळ्यात एकाच वेळी आनंदाश्रू आणि दुःखाश्रू आणतो. तर असा हा थोडासा तुमचा आणि बराचसा माझा पाऊस. तर मित्रांनो, KALAAVAIBHAV टीमच्या श्रावणधारा या सदरात मी अबोली बुरांडे तुमच्यासाठी घेऊन आली आहे माझे आवडते कवी ग्रेस यांची पावसावरची एक सुंदर कविता. खरं तर कवी ग्रेस यांची कविता आपल्यासारख्या सामान्य माणसाला अर्थ लागत नाही. त्यांच्या कविता म्हणजे लार्जर दॅन लाईफ. त्यांच्या तरल मनातली गूढ भाषितं कळणं सोपं नाही, पण त्यांची प्रत्येक कविता आपल्याला एक वेगळाच आनंद देऊन जाते. दरवेळी तीच कविता वाचली तरी प्रत्येक वेळी एक नवा अर्थ मनात साकार होतो. मग ती भय इथले संपत नाही किंवा ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता असो, किंवा मंदिरे सुनी सुनी किंवा व्याकुळ संध्या समयी असो, तर त्यांच्या या कविता आपल्याला वेगळ्याच विश्वात घेऊन जातात. एक संवेदनाक्षम मानस त्यांची कविता समजू शकते. पण त्यांची एक समजायला सोपी आणि आशयगर्भ अशी पाऊस कधीचा येतो ही कविता मी सादर करण्याचा आज प्रयत्न करते. तर कवितेच्या ओळीवरूनच आपल्याला समजेल की ही कविता कुणातरी दुःखात हरवलेल्या व्यक्तीची आहे. व्याकुळ मनाची, दुःखात हरवलेल्या माणसाची कविता हृदयाला भिजवून टाकते. आठवणींना अंत नाही हेच खरं. तर ऐकूया. पाऊस कधीचा पडतो झाडांची हलती पाने, पाऊस कधीचा पडतो झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. डोळ्यात उतरते पाणी, डोळ्यात उतरते पाणी, पाण्यावर डोळे फिरती, रक्ताचा उडला पारा या नितळ धरणीवरती. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला.
संदिग्ध घरांच्या ओळी, संदिग्ध घरांच्या ओळी, आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा. पाऊस कधीचा पडतो. कवी ग्रेस. अशा कविता ऐकल्या की बाहेरचा पाऊस थांबला तरी मनातला पाऊस कोसळतच राहतो. जरासा तुमचा आणि बराचसा माझा असा हा पाऊस. धन्यवाद. अशा सुंदर सुंदर कविता ऐकण्यासाठी KALAAVAIBHAV YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी नेहमीच खूप प्रेरणादायी असतात. धन्यवाद.